अखेर दादांनी धनुभाऊला आपला इंगा दाखवलाच. धनंजय मुंडेंचे जे विरोधक दादा हे धनंजय मुंडेंची पाठराखण करत असतात असा आरोप होत असतो, त्यांनाही यातून उत्तर मिळालंय. कारण आता मंत्रिपदावर आभाळ आलेल्या धनंजय मुंडेंची चौकशी होणार आहे. तसं बघितलं तर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आधीच धनंजय मुंडेंची इमेज डॅमेज झाली आहे. वाल्मिक कराडच्या अटकेमुळे या संपूर्ण हत्या प्रकरणाची बोटं विरोधकांनी धनंजय मुंडेंकडेच दाखवली आहेत. धनुभाऊंच्या राजीनाम्यासाठी विरोधकांनी अक्षरशः जंग जंग पछाडलाय. त्यातच आता बीड जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपात दुजाभाव झाल्याच्या आरोपाखाली चक्क ajit pawar यांनी धनंजय मुंडेंच्या पाठीराख्यानेच चौकशीचे आदेश दिले. त्यासाठी एक समिती सुद्धा गठीत करण्यात आली असून ही समिती धनुभाऊंची चौकशी करणार असल्याचं समजतंय. थोड्या थोडक्या नव्हे तर तब्बल 73 कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा आरोप धनंजय मुंडेंवर लावण्यात आलाय. त्यामुळं आधी सरपंच हत्या प्रकरणात टीकेचे धनी बनलेल्या धनुभाऊंचा पाय आणखीन खोलात गेलाय. बीड जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपात नेमका काय दुजाभाव झालाय? 73 कोटींच्या घोटाळ्याचा आरोप धनुभाऊंवर नेमका कोणी केलाय? आणि खुद्द अजित पवारांनीच आता धनुभाऊंच्या मागे चौकशींचा ससेमिरा मागे लावण्याचं काय राजकारण आहे, त्याचाच घेतलेला हा आढावा. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. खरं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंना सर्वात जास्त टार्गेट करणारे आणि आका आका हा शब्दप्रयोग करत संपूर्ण महाराष्ट्रात फेमस झालेल्या सुरेश धस यांनीच धनंजय मुंडेंवर 73 कोटींच्या घोटाळ्याचा आरोप केला होता. याबाबत बोलताना धस यांनी म्हटलं होतं की 2021 ते 2022 या कालावधीत जिल्हा वार्षिक योजनेच्या अंतर्गत बोगस बिलं उचलण्यात आली. त्यावेळी पालकमंत्री कोण होते तर धनंजय मुंडे. त्यावेळी परळी आणि आंबेजोगाई येथील कामं न करता बिलं उचलली गेली असा खळबळजनक आरोप सुरेश धस यांनी केला होता. 30 डिसेंबर 2021 रोजी 2 कोटी 31 लाख, 18 मार्च 2022 ला कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद बीड यांनी 10 कोटी 98 लाख, 25 मार्च 2022 कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग अंबाजोगाई यांनी 6 कोटी 59 लाख, 26 मार्च 2022 कार्यकारी अभियंता विभाग जिल्हा परिषद बीड क्रमांक 2 16 कोटी 48 लाख रुपये, 31 मार्च 2022 या दिवशी कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग बीड यांनी 1 कोटी 34 लाख अशी एकूण 37 कोटी 70 लाख रुपयांची बोगस बिलं उचलली असं सांगत धस यांनी खळबळ उडवून दिली. धस यांच्या आरोपांचा रोख हा धनंजय मुंडेंवरच होता हे स्पष्ट होतं. यानंतर बीड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्यात जोरदार राडा झाल्याचे बोलले गेले. आता या सर्व प्रकरणानंतर ajit pawar हे ऍक्शन मोडवर आले. अजितदादांनी या प्रकरणी धनंजय मुंडे यांची चौकशी करण्याचे आदेश दिले. यासाठी 3 सदस्यीय चौकशी पथक समिती गठन करण्यात आली असून एका आठवड्यात अहवाल सादर करण्याचे आदेश अजित पवारांनी या समितीला दिले. ही समिती 2023-24 आणि 24-25 सालच्या जिल्हा वार्षिक योजना अंतर्गत प्रशासकीय मान्यता दिलेल्या कामांची चौकशी करणार आहे. त्या काळी मंजूर झालेल्या कामांची सद्यस्थिती, त्या कामांना दिलेली तांत्रिक मान्यता आणि कार्यारंभ आदेश तसेच प्रशासकीय मान्यता दिलेली कामे एवढंच नव्हे तर त्याकरिता किती रुपयांचा निधी वितरित झाला याची चौकशी देखील हे पथक करणार आहे. धाराशिवचे उपजिल्हाधिकारी संतोष भोर हे या 3 सदस्यीय चौकशी पथक समितीचे अध्यक्ष असतील. तर अर्थ आणि सांख्यिकी संचालनालय अप्पर संचालक MK भांगे आणि जालना जिल्हा नियोजन अधिकारी सुनील सूर्यवंशी यांचाही या चौकशी समितीत समावेश आहे. ही समिती एका आठवड्यात आपला रिपोर्ट सादर करेल. त्यानंतर दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. खरं धनंजय मुंडे यांच्या पालकमंत्री पदाच्या काळात बीड जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपात दुजाभाव झालाय का? सुरेश धस यांनी आरोप केल्याप्रकरणी परळी आणि अंबेजोगाईतील कामं न करता बिलं उचलली गेली आहेत का, ते समोर येईल. पण अजितदादांनी चक्क धनंजय मुंडेंना अडचणीत आणणाऱ्या चौकशीचे आदेश का दिले असावेत असाही प्रश्न तुमच्या मनात आला असेल. तर ajit pawar हे बीडचे पालकमंत्री आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे कोणत्याही परिस्थितीत धनंजय मुंडेंचं पालकमंत्रीपद नको या मागणीला न्याय देत अजितदादांनी स्वतः बीडची सूत्र आपल्या हातात घेतली. बीडचा बिहार झालाय असा जो आरोप जनमानसातून केला जातोय ती प्रतिमा सुधारण्याचं आव्हान त्यांच्यासमोर आहे. त्यातच ajit pawar धनंजय मुंडेंना सॉफ्ट कॉर्नर देत आहेत असा आरोप दबक्या आवाजात सुरू असतो. त्यालाही अजित पवारांनी या चौकशी समितीच्या निमित्तानं छेद दिलाय. जर खरंच चौकशी समितीत घोटाळा आढळून आला तर तत्कालीन पालकमंत्री या नात्यानं धनंजय मुंडे गोत्यात येऊ शकतात. विरोधकांनी मुद्दा उचलून धरला आणि रान तापवलं तर धनंजय मुंडेंना या 73 कोटींच्या घोटाळ्याप्रकरणी अटक सुद्धा होऊ शकते असं बोललं जात आहे. त्यामुळं अजितदादांनी आपल्या टप्प्यात धनुभाऊंचा करेक्ट कार्यक्रम तर लावला नाही ना, अशाही चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाल्या. बाकी तुम्हाला काय वाटतं, 73 कोटींच्या घोटाळ्याचा आकार धनंजय मुंडेच आहेत का? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.